नमस्कार मित्रांनो, मी Prakash Patil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे budget 2024 हे सादर झालेले आहे. यालाच आपण अर्थसंकल्प म्हणतो. या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी कोणत्या योजना आल्या आहेत, शेतकऱ्यांसाठी कोणत्या योजना आहेत, तर शेतकऱ्यांसाठी नक्की काय मिळणार आहे याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसेच तरुणांसाठी नवीन कोणत्या योजना आल्या आहेत, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये अर्थसंकल्पमधील थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑल वरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो व्हिडिओ चालू करू. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण चालू करू आता. मित्रांनो budget 2024 काय ते पाहू आता. बजेटमध्ये रेल्वेसाठी काय आलेलं आहे, तर पहिला आहे मित्रांनो 3 रेल्वे कॉरिडॉर सुरू केले जातील मित्रांनो. दुसरं आहे पॅसेंजर गाड्यांचे कामकाज सुधारले जाईल. तिसरं आहे पंतप्रधान गतिशक्ती योजनेअंतर्गत कामांना गती दिली जाईल. चौथा आहे मित्रांनो मालवाहतूक प्रकल्प विकसित केला जाणार आहे. आणि त्यानंतर आहे मित्रांनो 40,000 सामान्य रेल्वे डबे वंदे भारतमध्ये रूपांतर केले जातील मित्रांनो. हा चौथा मुद्दा आहे तो मित्रांनो 40,000 सामान्य रेल्वे डबे आहेत ते वंदे मातरम ट्रेन आहे त्याच्यामध्ये रूपांतर केले जाणार आहेत मित्रांनो. त्यानंतर आहे budget 2024 तरुणांसाठी काय आहे, तर पहिला आहे मित्रांनो युवकांना सशक्त करण्यासाठी सरकारचे प्रयत्न चालू आहेत. दुसरा आहे देशाच्या तरुण पिढीचा अभिमान आहे. तिसरा आहे स्किल इंडिया मिशन अंतर्गत 1.4 कोटी तरुणांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे मित्रांनो, तर देण्यात आलेलं पण आहे. त्यानंतर तरुणांच्या उद्योगिक आकांक्षांना चालना पंतप्रधान मुद्रा योजनेअंतर्गत 43 कोटी कर्ज मंजूर केलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो नवीन व्यवसाय करण्यासाठी मुद्रा लोन हे सरकारतर्फे भेटलं जातं. तर नवीन व्यवसायासाठी जर मुद्रा लोन पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आहे मुद्रा लोन कसे घ्यायचं याची माहिती दिलेली आहे, तर ते तिथं जाऊन तुम्ही बघू शकता मित्रांनो. मित्रांनो budget 2024 मत्स्य व्यवसायासाठी काय आहे, तर 5 इंटिग्रेटेड ॲक्वा पार्क उभारले जाणार आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनाची अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यानंतर सध्याच्या 3 ते 5 टन प्रति हेक्टर मत्स्यपालन उत्पादकता वाढवण्यासाठी प्रयत्न चालू आहेत मित्रांनो. त्यानंतर 1 लाख कोटी रुपयाची निर्यात दुप्पट होईल आणि नजीकच्या भविष्यात 55 लाख रोजगाराचा संधी निर्माण होतील. यासाठी मित्रांनो मत्स्य व्यवसायासाठी जास्त प्रोत्साहन देण्यात येणार आहे मित्रांनो. मित्रांनो budget 2024 मध्ये महिलांसाठी काय आहे, तर पहिल्या मित्रांनो तिहेरी तलाक प्रथा बंद केलेली आहे. दुसरं आहे PM आवास योजनेतील 70% घर महिलांना भेटणार आहे मित्रांनो. महिलांना संसदेत आरक्षण देण्यासाठी कायदा आणणार आहेत. त्यानंतर 9 ते 14 वयोगटातील मुलींना मोफत लस दिली जाणार आहे. उद्योगांच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणावर भर देणार आहेत. त्यानंतर गर्भाशय मुखाच्या कर्करोगासाठी प्रतिबंधक लसीकरण कार्यक्रम राबवण्यात येणार आहे मित्रांनो. आणि त्यानंतर आहे आशा कार्यकर्ता आणि अंगणवाडी सेविकांना आयुष्यमान योजनेचा लाभ देण्यात येणार आहे मित्रांनो.
तर तुम्हाला जर आयुष्यमान कार्ड काढायचं आहे मित्रांनो, त्याचाही व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि तिथे जाऊन आयुष्यमान कार्ड कसं काढायचं आहे ते 5 मिनिटांमध्ये मित्रांनो तुम्ही मोबाईलद्वारे आयुष्यमान कार्ड काढू शकता. तर कसं काढायचं याचा व्हिडिओ मी मित्रांनो याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करून आयुष्यमान कार्ड काढू शकता मित्रांनो. तर मित्रांनो त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 2024मध्ये शेतकऱ्यांसाठी काय बजेट आलेलं आहे. तर पहिला मित्रांनो PM किसान योजनेतून 11.8 कोटी शेतकऱ्यांना सरकारी मदत भेटणार आहे. दुसरं आहे दूध उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकार योजना आणणार आहे. 4 कोटी शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ दिला जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर पंतप्रधान किसान सन्मान निधीची रक्कम थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये मित्रांनो येणार आहे. त्यानंतर शेतीसाठी आधुनिक साठवणूक आणि पुरवठा साखळीवर भर देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर आहे मित्रांनो सरकार मोहरी आणि भुईमुग लागवडीला अधिक प्रोत्साहन देणार आहे. मत्स्यपालन योजनेला चालना देणार आहे. सागरी खाद्य निर्यात दुप्पट करण्याचे लक्ष आहे मित्रांनो. त्यानंतर सरकार 5 इंटिग्रेटेड ॲक्वा पार्क्स उघडणार आहे आणि 80 कोटी लोकांना मोफत धान्य वाटप चालू आहे मित्रांनो. रेशन कार्डावरती मोफत धान्य चालू आहे मित्रांनो, त्याची लिंक माझ्या व्हिडिओमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. त्यानंतर तेलबियाच्या बाबतीत देश आत्मनिर्भर होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला budget 2024 म्हणजेच अर्थसंकल्प 2024 याची थोडक्यात माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम भेटून जातील मित्रांनो. चला मग मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.